मित्रांनो, हे तांबवसं आहे. तर ह्या तांबोशीच्या आतमध्ये जे तोंडामध्ये ह्याच्यामध्ये दात आहेत ते बघू शकता किती तीक्ष्ण आहेत, एकदम तीक्ष्ण दात आहेत. तर हे काय करतं, जर आपण त्याला पकडायला गेलो आणि जर त्याच्या या जबड्याजवळ आपला हात गेला ना तर तो चावा पण घेतो हा आपल्या जोरात. बघू शकता किती तीक्ष्ण आहेत दात. जय शिवराय मित्रो. मित्रो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, दरवर्षी मी ज्या ठिकाणी आवर्जून येतो मासे मारायला ते ठिकाण म्हणजे आमच्या देवाचे गोठणे गावामधील केरावळेवाडी आणि मारवेलवाडी आहे. या साईडला केरावळेवाडी आहे आणि त्यांच्या मध्यस्थानी एक मोठी अशी दगड आहे आणि त्या दगडाच्या तिथे आम्ही येतो दरवर्षी मासे मारायला करायला येतो. आजही आलो आहे, बघूया आज किती आपल्याला मासे भेटतात तिथे. माझ्याबरोबर सगळे आले आहेत, ही आमची वाडीतली सर्व मंडळी आली आहेत मासे मारायला गेला. त्या लोकांनी जाळं वगैरे टाकलं आहे, मासे भेटायला सुरुवात झाली आहे. मी दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे आणि किती मोठ्या साईजचे आणि किती मासे इथे भेटत आहेत ते. प्रमाणे माझ्याबरोबर हा आमचा छोटू टिल्लू अथर्व आलेला आहे मासे पकडायला. मासे भेटायची सुरुवात झाली आहे, दाखवतो तुम्हाला.
झोपराव कशा
आम्ही जे जाळं टाकलं आहे त्या जाळ्याला मासे लागायची सुरुवात झालेली आहे. हे बघा, आणि जर मासे जर सुटले ना तर मग एकमेकाची काय खैर नाही असं आहे. इथेच थांब बाबा जरा, हे बघ दाखव रे केवढे मोठे आहेत ना.
मोठे मोठे आहे हे मच्छी, मोठे आहे हे, खाडीचे आहेत ना
हे बघा, काळे आहेत सर्व. हे बघा, मोठे मोठे मासे आहेत.
मच्छी, खाडीची आहे, प्युअर ताजी आहे एकदम.
हे बघा, एक पकडलाय मासा.
इकडचं काढले सगळे. खाडीची मच्छी आहे, ह्याचा भाव जास्त असतो.
रग्याचा काय भेटलं का नाही तुला?
सगळं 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 कोसून तर मी दिलं त्यांना.
दिव्याच्या हातात मोठा दिसतोय, मोठ्या साईजचा दिसतोय. हे बघा, दिव्याच्या हातात पण आहे. इकडे कमळ्यादाने पण, बापरे कमळ्यादाने बघा किती मुठभर मासे आणले आहेत पकडून.
तांबा होता, तांबा नाही, तांबा
जवळजवळ 10-15 मासे कमळ्यादानेच आणले तिकडून पकडून.
कांडाळू हे करू नको मी.
इकडे हा घेऊन ये.
थांब आधी, हे कांडळीवरनं उठतोय आता.
हे पण दोघजण आहे.
ते
इकडे माझ्याबरोबर ओम पण आहे, इकडे अथर्व आहे, इकडे कमळ्यादादा आहे.
नाना उलटा उलटा केला मग.
पुन्हा एकदा आम्ही आलोय सर्वजण, आमची टीम पुन्हा एकदा आली आहे इकडे.
नाही, खापीत टाकू हवी होती कांडाळ.
हे बघा नाना आहे.
असे काढला.
हे जी दगड बोलतात ती ही दगड आहे, मोठी दगड. ह्या दगडामध्ये खूप मासे असतात, मोठे मोठे मासे असतात. परंतु आम्हाला एवढी मासेमारी करायची माहिती नाही. जर जाणकार मंडळी जर इकडे आली तर खरोखरच मोठमोठे इथे मासे मारतात या ठिकाणी. बघू शकता पूर्णपणे सुकती लागलेली आहे, म्हणजे ओटी आहे आता.
माशाच्या मापाची कांडाळ.
त्यामुळे ह्या जो आम्ही पासाव जो आहे या पासावामध्ये पाणी आता कमी आहे.
आधी आधी वरती तर वरती
कांडाळ बस.
असं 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 करायचं, असं असं दोन हाताने बघ, बरोबर पकड हा, असेल तर पकड.
आहे काय?
हाय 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 हाय, हाय.
ए खेकडा झाला मोठ्या.
भेटला काय?
भेटला.
भेटला, दे दादाकडे दे.
आण कमी थंड आण.
हे एक मोठं तांबवसं भेटलंय बघा. या माशाला तांबवसा मासा बोलतात, तांबवसा.
ए हवं इथे. ए हवं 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 हवं. ओ भेटला भेटला भेटला.
बघा मोठ्या साईजचा आहे.
ओ हवं ग.
हा मित्रांनो, हे तांबवसा आहे. तर ह्या तांबवशाच्या आतमध्ये जे तोंडामध्ये ह्याच्यामध्ये दात आहेत ते बघू शकता किती तीक्ष्ण आहेत, एकदम तीक्ष्ण दात आहेत. तर हे काय करतं, जर आपण त्याला पकडायला गेलो आणि जर त्याच्या या जबड्याजवळ आपला हात गेला ना तर तो चावा पण घेतो हा आपल्या जोरात. बघू शकता किती तीक्ष्ण आहेत दात. आहेत मासे आहेत इकडे.
हत हत.
थोडं पाणी पण आता कमी आहे. भेटलाय हा बघा, हा एक भेटला.
हवं इथे पण हो, इथे पण हो.
दर पिशवीत ठेव, घट्ट पकड.
नक्कीच व्हिडिओ आवडली तर लाईक सबस्क्राईब मात्र जरूर करा.
भेटला.
हवं हवं. ए
होता कुठे सकाळपासून? अरे सर्व झोपून राहिलास का? अरे आम्ही किती वेळ वाट बघत होतो तुझी.
माका कुठे गेलो ना? त्या धर. ए हवं.
हो
हवं.
भेटला.
टाकू दे तो कंटाळा नाही रे.
कॅच नको पकड.
जी कांडाळ काढून आता घेऊन आले, त्या कांडाळीला मासे लागलेले आहेत.
लागला काटा जिवंत आहे. बाबू पिशव्या पिशवी टाक डायरेक्ट.
हे बघा,
हा घे.
तोंड चुकून काटा मारणार.
मासे लागलेले आहेत.
टाक टाक लवकर टाक. कशा तू पण टाक.
हा माझा आहे, मी पकडलाय.
चालेल.
हा मी पकडलाय मासा.
तू पकडला आहे.
डेंगा पण काढ.
गेलो आखे तोडूनच टाकता. आता तुझ्यामुळे आमची नावा खराब होत.
<laughs>
आपा म्हणून ते काढायला तुका.
मुंबई हा मुंबई बाबा. बाबू हा घेतो.
आडवी होता कांदा.
भेटताय तिकडे हळूहळू. बाबू थांब, सावकाश सावकाश जा बाबा.
थांब ना.
या जाळ्याला इथे लागले आहेत मासे.
ना सोडणार.
इकडे काय
मी ना सोडणार.
रग्याता काय आहे की नाही?
बाबू कुठे पडला ते मासा.
आहेत ना. हे बघा, हे बघा, दोन दोन तीन तीन जाऊ रे, तीन तीन लागले जाळ्याला ना. हे बघा,
हा बघ.
हा मासा निघत नाही.
पडलेला भेटला. जा पिशवीत टाक, तू सांडणार मच्छी.
3 लागले तिथे जाळाला, इकडे पण लागलेत बघा.
जा.
तीन तीन पकडले. नको राहू दे.
म्हणजे इकडे मासे आहेत.
हे हा घे.
काढणार कोण हे काढ दे.
सावकाशी. हा दे ते पिशवीमध्ये टाक मासे.
दादा इथे सोड नाही ये तू इथे.
हा जाते, हाताला काटा बिटा लागेल तेव्हा. तिन्ही पण टाक पिशवीमध्ये.
मी एक
नाही तिन्ही पण टाक, टाक टाक टाक.
ए काढता घे.
मी दोन घेतो ना.
या ठिकाणचं पाणी बघा, लहानच पाणी आहे एकदम, ढोपरापर्यंतच पाणी आहे, कारण अजून भरती आलेली नाही.
ए मला चिकटलेले 4 भेटले.
भरती आल्याच्या नंतर इथे डोकीच्या वरपर्यंत पाणी असतं.
कम से कम 5 मिनिट
आता दादा तरी पण 11 वाजेपर्यंत येईल ना भरती.
ना, आता येईल 5 मिनिट.
आता बघा मला किती मासे भेटले.
कांदळ आम्ही टाकलेली आहे.
मला बघा किती मासे भेटले. या हवा परत भेटलो.
बाबूने हातात साठवून ठेवलेत मासे बघा, 3-4 मासे साठवून ठेवलेत. तो बघ, तो बघ, तो बघ लागलाय, तो बघ. दोन आहेत, दोन आहेत, पुढे पण आहे.
तू नको रे कांदा.
हवा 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 पुढे पण
हा पुढे पण आहे.
कांदा उचलतात.
मोठ्या मोठ्या पहिला घे. भाऊ थांब, भाऊ थांब, तू थांब.
हा छोटा
ए बाबा मारेल कॅल बिल कुठचा असेल तू.
एक गेला वाटतं. नाही तो बघ आहे.
एक
भाऊ थांब थांब थांब, दादाला काढू दे.
मला पण पाहिजे ना, मी काढील.
थांब दादा काढतोय, थांब. डोकं चेपायचं, डोकं कोचायचं त्याचं,
मी नाही घाबरत त्या माशाला. हात
डोकं कोचायचं असं.
द्या, मी पकडतो.
भाऊ थांब. 2 मासे लागलेत एकत्र.
नाही ना, इकडनं मी पकडीन. या रक्त लागलं. बघा तर चांगले मासे भेटले, पण सुरुवात झाली ना चांगली, सुरुवात चांगली झाली.
मग
पण कुर्ली भेटत नाही तरी काय.
दिव्या तिकडे उजवतोय. मासे जर कुठे असतील तर आपल्या कांडाळीवर येतील. प्रयत्न अजून पण चालू आहेत आमचे. जेवढे प्रयत्न करायचे तेवढे प्रयत्न आम्ही करतोय, परंतु मासे आज कमीच आहेत.
हातात लागलो.
ठीक आहे, काय हरकत नाही. जेवढे भेटले तेवढे आम्ही घरी घेऊन जाणार आहे. आता पुढच्या वर्षी केव्हा येऊ किंवा याच्यानंतर जर कधी आलो तर इथे मारणार मासे, कारण इथे मासे भेटतातच भेटतात. पण यावेळेस काय समजेना काय झालं, थोडं कमीच भेटले. तर मित्र हो, आज आम्ही आलो होतो इथे मासेमारी करण्यासाठी सर्वजण पुन्हा एकदा. मासे थोड्या कमी कमी प्रमाणातच भेटलेत, काय हरकत नाही. जेवढ्यावरती भेटले तेवढ्यावरती समाधान मानतोय. पण आपण सर्वजण हा व्हिडिओ पाहताय ना, आनंदित आहेत ना, खुश आहेत ना, हेच आपल्याला एवढं समाधान आहे. भेटूया आपण एका नवीन एका अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye.
Bye bye, good bye.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love You Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.